आर्णी ते अंतरगाव हा खूपच जुना म्हणजेच 100 वर्षपूर्वीचा पांदण रस्ता असून यांच्या बिकट स्थितीत सुधारणा किंवा कोणताच बदल कधीही झालेला नाही. 4 गावांना जोडणारा हा फक्त 4 किलोमीटरचा पांदण रस्ता आहे आणि त्याच खराब अवस्थेत हा रस्ता सतत वाहतो आहे. मात्र मागील 5 वर्षात नागरिकांनी दिलेले निवेदने व राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार ख्वाजा बेग यांनी शर्तीने केलेले प्रयत्न तसेच या जिल्हा परिषद सर्कलच्या स्वाती येंडे व काँग्रेसचे प्रदीप वानखडे यांनी आता केलेला पाठपुरावा यामुळे सदर पांदण रस्त्याचा दर्जा वाढल्याचे खात्रीलायक वृत्त असून याला गाव रस्त्याचा दर्जा देण्यात आला आहे. दर्जा वाढला असला तरीही सतत वाहतूक असणारा हा रस्ता सध्या आहे त्याच स्थितीत आहे. अंतरगाव भानसरा, केळझरा, पुढे येरमल ते सावळीसाठी सुद्धा या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण झाल्यास वरदान ठरणार आहे. महत्त्वाचे म्हणजे सावळी येथून आर्णीला जाणाऱ्या वाहनांना कोळवणजवळ फोरवेवर येताना रॉंग साईडने जावे लागते, त्यामुळे अपघात घडतात व निष्पाप जीवांना आपले प्राण गमवावे लागले आहे. याशिवाय आर्णी ते अंतरगाव पांदण रस्त्याने गेल्यास अंतर खूप कमी होते, अर्थातच पेट्रोल व वेळेची बचत होईल. याशिवाय आर्णी, अंतरगाव, आसरा, अमनी, कुर्हा या गावातील शेतकऱ्यांच्या शेती याच रस्त्यावर दुतर्फा आहे. त्यामुळे पावसाळ्यात शेतकऱ्यांना टोंगड्याभर चिखल तुडवून शेतात जाण्याचा त्रास वाचेल. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्णीला येण्यासाठी हा मार्ग खूप जवळ पडतो. अंतरगावसह इतर गावातील ग्रामपंचायतीतर्फे अनेक वेळा ठरावसुद्धा देण्यात आल्याचे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. तरी आर्णी ते अंतरगाव जुना अंदाजे 4 किलोमीटर पांदण रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावे, तसेच रस्त्यावरील पूल रपटे बांधण्यात यावे अशी मागणी गावकरी, शेतकरी, विद्यार्थी व आर्णीच्या नागरिकांनी केली आहे.
पूर्ण गावाची अंतरगाव, केळझरा, हेटी, येरमल हे सगळे गाव छोटे मोठे, हे रस्ता जर झाला व्यवस्थित तर हे सगळे जोडले जाईल. आर्णीहून जर निघालो आम्ही तर आर्णीहून 12 किलोमीटर अंतर कापत अंतरगावपर्यंत पोहोचायला लागते. इथून 4 किलोमीटर आम्ही सगळे शहराशी जोडल्या जाऊ ना, तर कोणाला नको आहे? अनेक वर्षापासूनची मागणी आहे. अनेक नेत्यांनी, अनेक शासकांनी आश्वासनं दिलीत, पण पूर्णता झाली नाही आजपर्यंत. सगळे त्या रस्त्याच्या अपेक्षेत आहे आणि जे काय सहकार्य लागते गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही करासाठी कटिबद्ध आहोत.
ग्रामपंचायत ठराव दिलेला आहे काय हे रस्ता व्हासाठी?
बिलकुल. या रस्ता व्हासाठी ग्रामपंचायतनं ठराव दिलेला आहे. अनेक वेळा निवेदनं दिले मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना, पण मार्गी लागला नाही अजून. विषय प्रॉब्लेम काय ते वरच्या लेवलचा विषय, आम्हाला ते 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 काही बोलता येणार नाही, पण सगळ्यांची अपेक्षा हा रस्ता झाला पाहिजे.
कास्तकाराचे हाल होते म्हणा.
कास्तकाराचे हाल होते, रस्त्या मधात छोटे छोटे दोन पूल लागते.
शेतकऱ्यासाठी एकमेव रस्ता आहे पूर्ण पांदन.
खूप खूप गरजेचं, खूप खूप गरजेचा आहे हा रस्ता.
शाळेची मुलं सगळ्यासाठी, शाळेची मुलं पण पायी जाऊ शकते ना.
आणि कसं आहे, इकडनं आता जास्त खर्च आहे आणि इथं फार मेहनती वर्ग आहे इथं, त्याच्यामुळं कसं आहे की यांचे मुलं शाळेत जाताना 12 किलोमीटर अंतर कापताना पैसे जास्त लागते.
4 किलोमीटर.
इथून 4 किलोमीटर जातं म्हटलं तर सायकलनं येणं जाणं करते. त्याच्यामुळं शिक्षणाच्या दृष्टीनं, शेतकऱ्याच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय हिताचा रस्ता आहे.
चालेल.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.